नमस्कार विद्यार्थी मित्रो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मृदा अवनती ही संकल्पना, तिची कारणे आणि तिचे परिणाम कोणकोणत्या ठिकाणी कसे झाले आहेत याबद्दलची माहिती घेतली. हा आढावा घेत असताना आपण जगातील मृदेची अवनतीचे क्षेत्र तसेच भारतातील मृदा अवनतीचे वितरण व महाराष्ट्रात मृदा अवनतीचे कारण काय आहे आणि मृदा अवनती कोठे कोठे आहे याबद्दलची माहिती ही आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मृदा अवनतीवरील उपाय, पाण्यामार्फत होणारी मृदाधूप आणि वाऱ्यामार्फत होणारी मृदाधूप यावरील उपाययोजना, तसेच मृदा अवनती ही झाल्यानंतर गुणवत्ता वाढवण्यासाठीची उपाययोजना या दोन घटकांची माहिती या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मृदा अवनतीतील जलधूप ही एक महत्त्वाची बाब आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतलं की जलधुपीतून होणारे मृदा अवनतीचे परिणाम हे जवळपास 48% आहेत. यामधूनच आपल्याला जलधूप ही किती मोठ्या प्रमाणावर नियंत्रित करणं गरजेचं आहे हे आपल्याला समजतं. मृदाधूप ही पाण्यापासून जेव्हा होते, म्हणजेच वाहत्या पाण्यामुळे होते, तेव्हा त्याला जलधूप असे म्हणतात. यामध्ये मृदेचा सर्वात वरचा सुपीक थर पाण्याच्या बरोबर वाहून जातो. मागच्या व्हिडिओमध्ये यामधून कोणकोणते परिणाम होतात व कशा प्रकारे मृदा जलधूप होते हे आपण जाणून घेतलं. आज ही जलधूप नियंत्रित करण्यासाठी बांधबंदिस्ती कशा प्रकारची असते, पायऱ्या पायऱ्याची शेती करणे हा त्यावरील उपाय आहे. समोच्चता रेषानुसार नांगरणी करणे, आंतरपीक घेणे, मिश्र पीक पद्धती, रुंद नांगरणी, समोच्चता रेषेनुसार चर खोदणे, पट्टा पेर पद्धतीने शेती करणे, एका आड एक गवत पट्टा राखणे, अनघड दगडी बांध व ओटा पद्धतीने शेती करणे असे विविध उपाय हे मृदा जलधूप यावर असलेले दिसून येतात. वेगवेगळ्या छायाचित्रांद्वारे आपण मृदा जलधूप यावरील उपाययोजना समजून घेणार आहोत. सर्वात पहिली जाणून घेऊयात समोच्चता रेषानुसार नांगरणी करणे. समोच्चता म्हणजे समान उंचीची ठिकाणे जोडणारी रेषा. यानुसार जर का नांगरणी केली तर जमिनीची नांगरणी ही समपातळीत होते. म्हणजे या फोटोग्राफमध्ये आपल्याला दिसून येत आहे की जो जमिनीचा उतार आहे तो या दिशेला आहे, त्याचबरोबर या ठिकाणी या दिशेला आहे, तसेच या दिशेला आहे. त्यामुळेच मृदा ही जर का उतारानुसार वाहून जात असेल, पाण्याबरोबर वाहून जात असेल तर तिला रोखण्यासाठी समोच्चता रेषानुसार नांगरणी केली तर मृदाधूप ही पाण्यापासून रोखली जाते. या ठिकाणी नांगरणी ही प्रामुख्याने जसा उंची आहे, जशी उंचीमध्ये फरक पडतोय किंवा समान उंची आहे अशा ठिकाणांना अनुसरून ही नांगरणी अशा पद्धतीने केलेली दिसून येते. यामुळे उताराला लंबरूप अशी नांगरणी केल्यामुळे पाणी हे जलद गतीने उतारावरून वाहत नाही, तर ते मध्ये मध्ये नांगरणीच्या सरींमुळे ते ओलांडत असताना आता असा झिगझॅग पाथ तयार होईल. परिणामी हे पाणी अशा पद्धतीने उड्या उड्या मारत जात असेल तर मात्र त्याची गती ही मंदावते आणि परिणामी मृदाधूप ही कमी राखली जाते. अशा पद्धतीने समोच्चता रेषानुसार नांगरणी केल्यानंतर मृदाधूप ही रोखली जाते. शेजारील फोटोमध्ये आंतरपीक घेणे हा एक उपाय सुचवला आहे. आंतरपीक म्हणजे मुख्य पिकाच्या मध्ये दुसरे पीक लावणे याला आंतरपीक म्हणतात. हे मुख्य पीक बरोबर चिन्ह असलेलं आहे, तर आंतरपीक याच्या दोन ओळी या ठिकाणी ठेवलेल्या दिसून येतात. हे कॉम्बिनेशन मृदेची अवनती रोखण्यासाठी असतं. मुख्य पीक याला जर का त्याची मुळे खोलवर जात असतील आणि जमिनीमधील विविध अन्न घटक हे शोषून घेत असतील तर आंतरपीक हे अशा पद्धतीने निवडले जाते की ते जमिनीच्या वरच्या थरांमधील मृदेचे घटक शोषून घेणारे असेल. परिणामी जमिनीमधील अथवा मृदेतील एकच घटक हे एका पिकापासून शोषले जातात. मात्र ज्यावेळेस भिन्न पीक लावले जाईल त्यावेळेस भिन्न अन्न घटक हे जमिनीतून शोषले जाणार आहेत. परिणामी मृदेचं संरक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून, अन्न घटकाचे संतुलन राखण्याच्या दृष्टिकोनातून आणि मृदा धूप रोखण्याच्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीने पिकांची निवड केली जाते आणि अशी आंतरपिके लावल्यामुळे मृदाधूप ही रोखली जातेच व मृदेतून शोषले जाणारे जे अन्न घटक आहेत त्यांचे देखील संतुलन राखले जाते. जी मुळे ही जमिनीवरती खोलवर न जाता आजूबाजूला पसरतात त्या मुळांपासून मृदा ही जास्त घट्ट धरून ठेवली जाते. परिणामी या अशा प्रकारच्या संरचनेमुळे मृदा ही घट्ट धरून ठेवली जाते आणि तिची धूप रोखण्यास मदत होते. तर ज्या झाडांची मुळे ही खोलवर जातात ती मात्र पसरली जात नाहीत. तेव्हा जर असे आंतरपीक घेतले आणि वेगवेगळ्या पिकांचे कॉम्बिनेशन घेतले तर मात्र मृदेची अवनती होण्यास रोखणं हे शक्य होतं. म्हणूनच आंतरपीक घेणे हे मृदा अवनतीवरील एक उपाययोजना असलेले दिसून येतं. नांगरणी करत असताना जेव्हा दोन नांगरणीच्या सरींमधील अंतर हे मोठे असते त्यावेळेस त्या ठिकाणी मृदाधूप रोखणे आणि मृदेची अवनती रोखणे हे शक्य होते. ज्यावेळेस हे अंतर वाढले जाते त्यामुळे मृदेमधून शोषले जाणारे घटक हे संपूर्णतः या दोन ओळींमधलेच असतात. परिणामी मधल्या जागेमध्ये मात्र जे अन्न घटक शिल्लक आहे त्यामुळे मृदा हिची अवनती ही रोखण्यास मदत झालेली दिसते. त्याच पद्धतीने काही शेतकरी ही जी काही सरी आहे यामधील अंतर खूपच मोठे ठेवतात आणि मध्ये पुन्हा नांगरणी न करता त्या ठिकाणी पिकांची पेरणी केलेली दिसते. याचे दुहेरी फायदे झालेले दिसतात. ज्यावेळेस अशा पद्धतीने नांगरणी केलेली असते त्यावेळेस या नांगरणीच्या क्षेत्रातून वाहणारे पाणी हे जलद गतीने पुढे जात असते. परिणामी हे पाणी वाहून जाण्यासाठीचा मार्ग म्हणजेच हा खोलगट भाग असतो. ते खोलगट भाग जेवढे कमी असतील तेवढे पाणी वाहून जाण्याचे प्रमाण हे कमी असेल. तत्वतः त्या ठिकाणी मृदेची धूप ही रोखली जाते आणि मृदा संतुलित राहते. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस नांगरणी होते त्यावेळेस या क्षेत्रामध्ये खोलगट भाग तयार होतो आणि परिणामी या खोलगट भागाच्या ठिकाणची मृदा हिची उलथापालथ होते. मृदेचे थर खालचे थर वर येतात, वरचे थर खाली जातात, त्यामुळे ते सुटे होतात आणि त्यांचं वहन जलद गतीने होतं. मात्र ही संख्या जर का खोलगट भागाची कमी असेल तर मात्र मृदा कण हे वाहून जाण्याचं प्रमाणही घटतं आणि त्यामुळं दोन सरींमधील अंतर मोठे राखले तर मात्र मृदेची अवनती ही रोखणं शक्य होते. मृदेची अवनती रोखल्या गेल्यामुळे या ठिकाणी जर का पाहिलं तर प्राण्यांपासून मृदेची शेतीची मशागत होत आहे आणि ह्या प्राण्यांना जाण्या येण्यासाठी हे रुंद भाग उपयोगाचे ठरतात आणि त्यामुळे या शेती क्षेत्रातील पिकांचं नुकसानही होत नाही आणि त्या ठिकाणी मृदा संधारण करणं हे शक्य होत जातं. अशा पद्धतीने जास्त रुंद दोन नांगरणीच्या सऱ्यांमधील अंतर उपयोगाचं ठरलेलं दिसून येतं. उतारानुसार समोच्चता रेषानुसार चर खोदणे हा एक उपाय असलेला दिसून येतो. ज्यावेळेस उतारानुसार पाणी वाहते आणि जर का असे चर नसतील तर मात्र पाणी हे वेगाने हे खाली खाली उतारानुसार जाणार आहे. मात्र ज्यावेळेस चर खोदले जातील त्यावेळेस हे पाणी पहिल्यांदा त्या खोलगट चरामध्ये सांडले जाईल आणि ओलांडून या ठिकाणाहून जात असताना त्याला अधिक श्रम लागतील. परिणामी हा वेग मंदावण्यासाठी आणि जमिनीमध्ये पाणी मुरवण्यासाठी लागणारा कालावधी मिळण्यासाठी या ठिकाणी चर खोदलेले दिसून येतात. असे चर खोदले गेल्यामुळे मृदेमध्ये आवश्यक असणारा 25% पाणी हा जो काही घटक आहे तो चांगल्या पद्धतीने तयार होतो. शुष्क कोरड्या हवामानामध्ये असे जे काही भूजल पाणी आहे जे मृदेमध्ये साठलेले आहे ते उपयुक्त असते आणि हे जर का असेल तर मृदा हिची गुणवत्ता ही चांगली राखलेली दिसून येते. परिणामी पाणी अडवा पाणी जिरवा या प्रकल्पांमधून असे मृदेचे 25% पाण्याची गरज ही भागवली जाते. या ठिकाणी या चरांमधील खोदलेलं जे काही मटेरियल आहे ते विरुद्ध बाजूला हे पसरलेलं आहे, त्याचा बांध असल्याप्रमाणे रचना झालेली आहे आणि अशा बांधाला ओलांडून ज्यावेळेस पाणी जाईल त्यावेळेस निश्चितच त्याची गती कमी असेल, परिणामी ते हळुवारपणे पुढे पुढे जाईल आणि त्यामधून मृदा ही वाहून जाण्याचं प्रमाण हे खूपच घटलं जाईल आणि यानुसार मृदेची अवनती होण्यापासून बचाव होतो. अशा पद्धतीने समोच्चता रेषानुसार चर खोदून त्याच्या विरुद्ध बाजूला बांधासारखी स्थिती निर्माण करून त्या ठिकाणी मृदेची अवनती ही रोखली जाते. विविध देशांमध्ये पट्टापेर याचा उपयोग करून त्या ठिकाणी शेती केलेली दिसून येते. उतारानुसार समोच्चता रेषांच्या नुसार त्या ठिकाणी शेती ही केलेली दिसून येते. म्हणजे इथे उतार, समान उंची या घटकाचा वापर करून असे शेतीचे पट्टे तयार केलेले आहेत. शेतीच्या पट्ट्याच्या आड हा जो काही पट्टा दिसतोय हा पट्टा गवताचा राखलेला आहे. असे गवताचे पट्टे हे तयार केलेले आहेत. हे गवताचे पट्टे काय करतात तर फिल्टरचं काम करतात. यामधून वाहून जाणारं जे काही पाणी आहे ते पाणी हे या गवतांमध्ये अडून पुढे पुढे जात असतं.
परिणामी हे पाणी वाहून जात असताना मृदेचे कण मात्र या ठिकाणी रोखले जातात आणि फक्त पाणी पुढे जात असतं. परिणामी अशा पद्धतीने एका आड एक असे फिल्टर करण्यासाठीचे जे काही पट्टे आहेत ते राखले गेल्यामुळे त्या ठिकाणी पाणीच फक्त पुढे जाते आणि मृदेचे वहन होणे हे रोखले जाते. अशा पद्धतीने या ठिकाणी तीन पद्धतींचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. एक म्हणजे कव्हर क्रॉप, म्हणजे जर का अधिक भूभाग हा जर का जमिनीचा भूभाग जर पिकांनी व्यापलेला असेल तर मृदेची अवनती ही कमी होते, ती उघडी राखली जात नाही. त्याचबरोबर फिल्टर पद्धतीने म्हणजेच गवताळ पट्टे राखून पाणी फिल्टर करून पुढे सरकते, मृदेचे कण अडवण्याची पद्धत ही या ठिकाणी यूज केलेली आहे. आणि तिसरी पद्धत म्हणजे कंटूर म्हणजे समोच्चता रेषेनुसार त्या ठिकाणी शेती व नांगरणी ही केलेली दिसून. रिपॅरियन बफर्स म्हणजेच या ठिकाणी या बफर हे झाडांचे तयार केलेले आहेत की ज्या ठिकाणी अधिकाधिक पाणी मुरण्याची क्षमता ही वाढवलेली दिसून येते. अशा पद्धतीने मृदेची अवनती ही पाण्यापासून रोखण्याचे विविध उपाय हे आपण समजून घेतले. याशिवाय उतारानुसार जर का अनघड दगडी बांध, इथे हे दगडी बांध दिसतात आहेत, हे दगडी बांध घातलेले असतील आणि यानुसार जर का हे ओटे तयार केलेले असतील तर निर्माण होणारी शेती ही पायऱ्या पायऱ्याची शेती होते. अशी पायऱ्या पायऱ्याची शेती केल्यामुळे पाणी हे उतारानुसार हे जलद गतीने न वाहता या ओट्यांवरून हळूहळू झिरपत झिरपत खाली येते. परिणामी नैसर्गिक उतार हा खुंटला जातो आणि पाणी या ओट्यांवरून हळूहळू टप्प्याटप्प्याने खाली येते. परिणामी मृदेची वहन क्षमता किंवा पाण्याचे वहन कार्य हे रोखले जाते आणि पाणी संचयन कार्य करत पुढे पुढे जात गेलेले दिसते. परिणामी अशा ओटा पद्धतीमुळे मृदेची होणारी धूप ही रोखली जाते व मृदा अवनती यावर हा एक महत्त्वपूर्ण उपाय ठरतो. बांधबंदिस्ती करणे हा देखील मृदा अवनती रोखण्यासाठी हा महत्त्वाचा उपाय आहे, कारण बांधबंदिस्तीमुळे या ठिकाणी दोन प्रकारचे बांध हे घातलेले दिसून येतात. एक म्हणजे कंपार्टमेंट बंडिंग, म्हणजे चारही बाजूला जे काही कृषी क्षेत्र आहे त्याच्या चारही बाजूला त्या ठिकाणी बंडिंग असेल, बांध असेल. म्हणजे या क्षेत्रामध्ये पडणारा जो काही पाऊस आहे तो पाऊस याच ठिकाणी अडवला जाईल, शेतातील कुठलेही पाणी हे बाहेर टाकले जाणार नाही. अशा पद्धतीने प्रत्येक जलबिंदू हा त्या शेतामध्ये थांबवून ठेवण्यासाठी कंपार्टमेंट बंडिंग हे केलेलं दिसतं. चोहोबाजूने बंद बंदिस्ती हे केलेली दिसून येते. तर दुसरी पद्धत आहे ग्रेडेड बंडिंग, म्हणजे यामध्ये टप्प्याटप्प्याने बांधांची उंची कमी केली जाते. सगळ्यात मोठा बांध, त्याच्यात दुय्यम दर्जाचा बांध आणि त्याच्यापेक्षा लहान दर्जाचा बांध. यामध्ये या ठिकाणी अडवलं जाणारं पाणी हे खूप जास्त उंचीचं असेल, त्याच्या खालोखाल या ठिकाणी कमी उंचीपर्यंत पाणी अडवलं जाईल आणि त्याच्या खालोखाल इथे कमी उंचीवर. अशा पद्धतीने बांधबंदिस्ती केल्यामुळे येथे आपल्याला हा मुख्य मोठा बांध दिसतोय, त्याच्यापेक्षा दुय्यम बांध हा या ठिकाणी, हा त्यापेक्षा खोलगट बांध आहे व मधल्या भागातून पाणी हे विशिष्ट ठिकाणी वाहून नेता येते. अशा पद्धतीने ग्रेडनुसार त्याच्या उंचीनुसार ही बांधबंदिस्ती केलेली दिसून येते. त्याचबरोबर मृदेतील जलसंधारण क्षमता वाढवण्यासाठी म्हणजेच पाण्याची 25% गरज भागवण्यासाठी ज्यावेळेस शुष्क असे हवामान असते त्यावेळेस त्या ठिकाणी पाणी मिळण्यासाठी अशा पद्धतीने फार्म पॉन्ड म्हणजेच शेततळ्यांची निर्मिती ही केलेली दिसून येते. ही शेततळी शुष्क कालावधीमध्ये कृषीची म्हणजेच मृदेची 25% जी काही आवश्यकता आहे ती पूर्ण करण्यास मदतनीस ठरतात. म्हणूनच भारत सरकारने मागेल त्याला शेततळे ही योजना आखलेली दिसते.